गेल्या दहा पंधरा वर्षापासून काहीतरी डोक्यात शिजत होतं, काहीतरी समाजाचं दिसत होतं, ते चित्र बिंबत होतं, ती ठिणगी पेटत होती. पेटता पेटता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिचं आम्ही एक अग्निरूपी तिचं रूपांतर केलं. श्री गुरु गोरक्षनाथ सेवाभावी संस्था हिची स्थापना केली. स्थापनाचं उद्दिष्ट असं आहे की जे काही सामाजिक कामं जे काही होतील, कुठलं सरकार, कुठलं शासन याचा कुठलाही हस्तक्षेप न होता, तर तुम्हाला एकदा निश्चित करतो की माझ्या आमच्या पूर्ण संस्थेमध्ये एकही सदस्य हा कुठल्याही ग्रामपंचायत विकास सोसायटी किंवा कुठल्याही दुसऱ्या पदाचा मेंबर नाही. पूर्णपणे ही संस्था सामाजिक संस्था आहे आणि समाजासाठीच काम करायचं आहे. राजकीय हस्तक्षेप किंवा कुठल्याही राजकारणासाठी या संस्थेचा स्थापना झालेली आहे. आमचे जेवढे पदाधिकारी आहेत सर, अक्षरशः सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेले आहेत. माझे सगळे गुरुवर्य आहेत, तुम्हाला आम्ही नवीन नाहीये, आम्ही तुम्हाला नवीन नाही, तुम्ही आम्हाला नवीन नाही, आम्ही आम्हाला तुम्ही सर्व सुपरिचित आहात. कुठल्या हाल आणि कुठल्या अपेक्षेमधून इथपर्यंत आलो होतो, ते दिवस काय होते आणि त्या दिवसामागे तुमचा धाक काय होता, ती तुमची छडी काय होती आणि तो आर एम पगार सरांचा स्कॉट साऊथ आणि विश हा आवाज होता. ते भरत देवरे सरांचं ते फळ्यावरचं हँडरायटिंग होतं आणि त्या हँडरायटिंगला बघून त्या निबंधामध्ये दहा पैकी दहा मार्क कसे येतील याच्या मागची ती धावपळ होती. याशिवाय पाटील सरांचा इंग्रजीचा विषय होता, भामरे सरांचं गणित होतं, सावंत सरांचा इतिहास हिंदी होतं, कविता मॅडमांचा इतिहास होता. या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत. पण सर दहा वर्ष पंधरा वर्ष जर आपण बॅक स्टोरीला गेलो तर मला असं आम्हाला असं वाटतं की समाजात गुरु शिष्य ही परंपरा कुठेतरी कमी होताना दिसते. तुम्ही ऑब्झर्वेशन केले असेल, नो डाऊट, आम्ही पण करतो. इथं माझे बसलेले सगळ्या भावंडांना एक विनंती करतो की आज शिक्षक दिनी तुम्ही सुद्धा एक संकल्प करा की तुमच्या गुरुची मान तुमच्या कार्यामुळे खाली जायला नको. तर तुम्ही सगळे जेवढे आहात सगळे एक रोपटे आहात. म्हणजे तुम्ही कुठल्या स्टेजला आहात तुम्हाला माहिती आहे का? एक बी शेतकरी शेतामध्ये पेरतो आणि त्या बीला फक्त दोन पालवी फुटतात आणि हव्याच्या झोळकेमध्ये ते फक्त डुलतात. तर तुम्ही त्या डुलण्याला तुमचं तारुण्य समजू नका, तुम्हाला वटवृक्ष व्हायचंय आणि त्या वटवृक्षाला ज्ञानरूपी गंगा ही शाळा आणि हे तुम्ही सगळे मातीचे गोळे तुम्हाला घडवणारे, मडके घडवणारे हे माझे सर्व शिल्पकार यांचा आदर हा तुमच्या मनात असलाच पाहिजे. आम्ही कुठलं मॉरल किंवा कुठलं उदाहरण आम्ही स्थापन करत नाहीये. आमच्या संस्थेचा हा तिसरा उपक्रम आहे सर, की आमच्या गावाच्या पंचक्रोशीतील शाळांमध्ये शिकवणारे शिक्षक, because you are the real directors. तुम्ही पडद्यामागचे नेहमी उपेक्षित म्हणूनच राहिले आहात. तुम्ही शिकले, तुम्ही नोकरी केले आणि काही समाज घटकांचा तुमच्या पगारावर डोळा राहतो. मास्तर असे बोलता पगार. पण मी असं जाणवलेलं आहे, माझ्या हृदयाला असं वाटलं, माझ्या संस्थेला असं वाटलं की माझा शिक्षक, माझ्या पंचक्रोशीचा शिक्षक हा मानसिक तणावामध्ये, त्याला डायबिटीज लागून गेली, त्याला बीपी लागून गेली. कशामुळे? परिवारामुळे. परिवारात शिक्षक राहतो किती वेळ? रात्री पाच सहा वाजता. पूर्ण आयुष्य त्या शाळेत देतो आणि आपण त्यांना काय देतो? अहो मास्तर या दिवाळीना या ना नंतर पाहिजे आहेत सर, मी पाहिलेले आहेत, हे किडे आहेत. हे दहावीच्या म्हणजे आमच्या ककानीच्या शाळेत दहावीच्या बॅचने फॅन तोडली, खर्च उपटल्या. आणि हेच तुमचे विद्यार्थी हे जर तुम्हाला डोळे वर करून जर तुमच्याशी बोलत असेल ना सर, ही समाजाची शोकांतिका आहे, समाज संपुष्टात येईल. तर माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना एवढीच नम्र विनंती करतो की आई वडील यांच्या नंतर जर तुमचा खरा कोणी पालक असेल तर हा तुमचा शिक्षक आहे, हा तुमचा गुरु आहे आणि तुम्ही निश्चितच त्यांचा आदर केला पाहिजे. मनाशी खुणबात बांधा. तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय जे लास्ट पर्यंत येणार आहे ते आमच्याच कुठल्या तरी एका शिक्षकाने शिकवलेलं आहे. तुम्हाला शब्दांच्या जाती शिकवल्या आहेत, आपल्याच कुठल्या तरी शिक्षकांनी शिकवल्या आहेत. समाजात जर तुम्ही उंच मान करून तुम्हाला जगायचं असेल, आधी आदर तुम्ही तुमचा शिक्षकांचा केलाच पाहिजे, त्याशिवाय तुमचं अस्तित्व काही नाही. या पिढ्या बघतो मी गावातल्या प्रत्येक तरुणाच्या, प्रत्येक तरुण बघतोय व्यसनाधीन झाले, शिक्षकांना डोळेवर करून बघतात. हे ऋण सर मी कुठला एक वृक्ष देऊन, कुठला एक पुष्पगुच्छ देऊन किंवा कुठला एक तुमचा सत्कार करून मी फेडू शकत नाही. मी माझ्या त्वचेची चप्पल बनवून जरी दिली तुम्हाला तरी तुमचे उपकार मी विसरू शकत नाही. कारण हा तुमच्या समोर संस्थेचा सचिव जो उभा आहे, ज्याला बोलण्याचं शिकवलेलं आहे, याचं सगळं क्रेडिट या शिल्पकारांचं आहे. म्हणून तर खरं तर हा गुरु पौर्णिमाला कार्यक्रम करायचा होता, पण आमची संस्था, आमची कॉन्सेप्ट थोडीशी उशिरा आली. पंधरा ऑगस्टला तुमचा खूप मोठा कार्यक्रम असतो, त्यातला त्यात पावसाचं वातावरण असतं, त्याच्यामुळे आम्ही शिक्षक दिन निवडला. तुमचे विद्यार्थी, तुमचे भावी शिक्षक हे सगळी तयारी करून बसले. मी फारसं काही बोलत नाही, खूप जास्त बोलायला लागलो तर कदाचित मला अश्रू येतील. म्हणजे आज काय आहे आणि काल काय होतं.
चाणक्य म्हणतात की कोई शिक्षक असाधारण नहीं होता, कोई शिक्षक असाधारण नहीं होता, प्रलय और निर्माण उसकी गोद में पलते हैं. सर, नक्कीच आमच्या संस्थेकडनं, अध्यक्षांकडनं एक आमचा छोटासा सत्कार स्वीकारा आणि आम्ही पण रजा घेतो, तुमच्या कार्यक्रमाला सुरुवात. नमस्कार.